छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि तिकडे पुढे आहे देवनार. ह्या लाईनने सर इकडे पुढे आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळतं डीमार्ट आणि एवढी लाईन आहे बघा. जाऊया आतमध्ये आणि जे मौल्यवान वस्तू वगैरे आणायच्या नाहीत, लॅपटॉप वगैरे, बॅग वगैरे तुम्ही जास्तीत जास्त ठेवू शकता आणि तुमची बाईक वगैरे पार्किंग करू शकता. आणि बरोबर बिल्डिंगच्या बेसमेंटमध्ये तुम्हाला तुमची फोर व्हीलर पार्किंग करायला मिळेल. ही छोटी आहे 199 रुपयाला. ओके, हे तुम्ही मिल्क दूध वगैरे गरम करू शकता 329 रुपये. सर्व पॅन आहेत ना. हां, ही 3999,
MRP 5
2999, 119. त्याची प्राईस बघा ना, 210, 119, 119, 75 रुपये. ही छोटी आहे स्टीलमध्ये, क्वालिटी चांगली वाटते. रब्बर आहे ना, त्यामुळे जेवण वगैरे सांडणार नाही ना.
500
हां, किती रुपये?
129 रुपये.
129. ही टोप ना 199. सेट आहे, दोनचा सेट आहे,
स्टेनलेस दोनचं तीनच आहे.
तीनचा सेट आहे, 199. खाली कढई बघ, छोटी घेतली तर थोडी स्वस्त पडेल, 149 रुपयाला. सेलोमध्ये 229 रुपयाला लंच बॉक्स आहे.
पण नाही पण
हां, ओपन आपण हे भारी आहे, सेलो कंपनीचं आहे. चेन वगैरे दिलेलं आहे, म्हणजे बॅग दिले 99 रुपयाला बघ.
ते 150 रुपयाला.
डिझाईन बघू शकता, 79.
वेगवेगळ्या प्रकारचे.
ही 49 रुपयाला आहे. भरपूर सारी व्हरायटी आहे बघ कॉफी मगसाठी.
हा बघा.
बघूया, भारी दिसते ना. नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlog हे आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे चेंबूरमधील डीमार्ट इथे आणि आज आपण संपूर्ण जे व्हिडिओ जो बनवणार आहे डिटेलमध्ये, तो म्हणजे किचनमध्ये लागणाऱ्या संपूर्ण त्या वस्तू आहे, उपयोगी वस्तू आहेत, खास करून महिलांसाठी हा व्हिडिओ होणार आहे. तर किचनमध्ये जेवढे जेवढे वस्तू आपल्या जे उपयोगी वस्तू लागतात त्या संपूर्ण डीमार्टमध्ये मिळतात. ह्या चांगल्या क्वालिटीमध्ये वगैरे असतात आणि काय ऑफर असणार आहे, काय डिस्काउंट असणार आहे, संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर संपूर्ण डिटेलमध्ये आजचा व्हिडिओ होणार आहे. अगदी व्हिडिओ जरी मोठा झाला तरी नक्की पूर्ण बघा. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आणि जर तुम्हाला अदर मुंबईचे सर्व डीमार्टचे व्हिडिओ जर पाहिजे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मग कमेंट जर खूप आल्या असतील आणि त्याचा रिस्पॉन्स बघून मी मुंबईतले सर्व डीमार्ट हे तुमच्यासाठी खास घेऊन येईल. तर आता आपण चाललो चेंबूरमध्ये डीमार्टमध्ये, जाऊया तिकडे कशा प्रकारे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार. बरं, हा तो डीमार्टचा शॉप आहे चेंबूरमधलं, ते एक दोन फ्लोअरचं एक शॉप आहे. खाली पूर्ण ग्रॉसरी आहे, म्हणजे आपला ते कडधान्य, गहू, तांदूळ वगैरे सर्व मसाला वगैरे आहे ना, ते सर्व खालच्या पूर्ण फ्लोअरला आहे. आणि सेकंड फ्लोअरला आपलं संपूर्ण हे किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू वगैरे आहेत. लहान मुलांसाठी सर्व ते बॅग बिग सर्व असतात ना, रेनकोट्स, अगदी शूज वगैरे, ड्रेस वगैरे संपूर्ण मटेरियल हे सेकंड फ्लोअरला आहे. तर चला जाऊया तिथून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि तिकडे पुढे आहे देवनार. ह्या लाईनने सर इकडे पुढे आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळतं डीमार्ट. इथून तुम्हाला रस्ता क्रॉस करून यायचा आहे, मेन चौक आहे आणि समोर बघायला मिळतं डीमार्ट. समोर बघतो आपण डीमार्ट, हे बघा. तर आता इकडे लँडमार्क जवळ म्हणजे समोर आहे तिकडे शताब्दी हॉस्पिटल आणि शताब्दीच्या हॉस्पिटलच्या एकदम बाजूला तुम्हाला हे डीमार्ट पाहायला मिळतं आहे. दोन माळ्याची बिल्डिंग आहे. चला जाऊया, गर्दी खूप आहे आज. एक अंदाज येईल तुम्हाला. बाजूला तिकडे आहे शताब्दी हॉस्पिटल आणि इकडे समोर बघतो आपण डीमार्टची बिल्डिंग. दुसऱ्या माळ्यावरती जायचं आपल्याला. आणि बेसमेंटमध्ये तुम्ही तुमच्या फोर व्हीलर वगैरे ठेवू शकता, बाईक बाहेर पार्किंग करू शकता. आणि जर तुम्ही खरेदीला आला असाल तुम्हाला तर इकडे बॅग वगैरे इकडे ह्या स्टोअरमध्ये ठेवायला लागेल. ते कस्टमर इथे ठेवून घेणार बॅग आणि मग आपल्याला आज जायचं आहे. समोर आता आपण चाललो आहे. जी बॅग तुम्ही जर तुमची घेऊन आलात ना तिकडे तुम्हाला ठेवायला लागणार आहे का, त्यामुळे तुम्ही जर तुमची जर बॅग आणली तर या काउंटरवर तुम्हाला ठेवायला लागणार बॅग. आणि एवढी लाईन आहे बघा. तर जाऊया आतमध्ये. आणि जे मौल्यवान वस्तू वगैरे आणायच्या नाहीत, लॅपटॉप वगैरे, बॅग वगैरे तुम्ही जास्तीत जास्त ठेवू शकता. आणि तुमची बाईक वगैरे पार्किंग करू शकता. आणि बरोबर बिल्डिंगच्या बेसमेंटमध्ये तुम्हाला तुमची फोर व्हीलर पार्किंग करायला मिळेल. मित्रांनो आता बघू शकतो आपण नॉनस्टिक कढई, डोसा तवा 299, 299, 499 क्वालिटीप्रमाणे.
ना एकदम चांगली
क्वालिटी आहे ना जरी
ट्रिपल हायप्रो.
849 ट्रिपल हनी कॉम. हिच्या छोटी आहे 199 रुपयाला.
ते डुप्लिकेट
ही क्वालिटी वाटते
डायरेक्ट जातो ना.
ओके. हे तुम्ही मिल्क दूध वगैरे गरम करू शकता. 329 रुपये. सर्व पॅन आहेत ना, ते पॅन आहेत ना.
हा काय
329. कुकर्स
वेगवानचा.
1599,
हा पण आहे 5 लिटरचा वेगवानचा.
999, 1935,
किती लिटरचा हा पण 5 लिटर.
1499. प्राईस त्याची तुम्ही घ्याल ना, अशी 20% ऑफर आहे कुकरमध्ये. 1999.
हे काय आहे?
शेगडे आहेत.
काय शेगडी ना, एक आणि 200 आहे. ती 300 आहे ती बघ.
छोट्याची
हां, ही 3999,
MRP 5
2999.
चालेल. ग्रीन
क्वालिटीमध्ये ग्रीन चेपची 3459 रुपये.
असे डबे
स्कूलसाठी डब्बे हे बघा, स्टीलचे डब्बे आहेत ना.
हे काय 219 रुपये.
219, 349.
नाही, 300.
प्राईस वेगवेगळी आहे का? हा 199. हा किती रुपये?
301.
349.
जाड.
119,
499.
499, 149. अजून क्वालिटी
हा.
स्टील आहे ना, एकदम क्वालिटी आहे.
101, 150 रुपये.
149, 349 आहे बघ.
हा एक आहे व्हरायटी. हे बघ.
तीनचा पण आहे, चपाती भाजी राहू शकते.
इथं
त्याची प्राईस बघा ना, 210,
हा.
250 रुपये. ओके, ओरिजिनल स्टील आहे वाटतं एकदम ना.
हा बघा.
249.
व्हरायटी आहे भरपूर.
हे डबलच आहे.
वरती चपाती का खाली.
हां, ओके, चपाती भाजी दोन्ही पण राहू शकते.
हे मस्त आहे ना, असं पाहिजे
किती रुपये पण हा? 249, 149.
250.
तेवढी प्राईस 149 ना. सिंगल प्लेट किती आहे? 119, 119. 75 रुपये. ही छोटी आहे. मग 39 आहे चहासाठी. 59, 39. इकडे 75, 99. भाजी वगैरे धुवायला बरं आहे ना.
बास्केट, बास्केट 150.
159.
बास्केट आहे.
भाजी वगैरे धुवायला, भाजी वगैरे धुवायला वगैरे बरं आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी
179 पुरण हे करायचं. हा झारा.
पोलपाट 199, 79. किसनीचे प्रकार बघू शकता किती आहेत. 79 रुपये. चमचे 269 रुपयाला सेट आहे पुरा. 199 पासून स्टार्ट आहे चमचे.
99.
99चा सेट पण 199.
स्कूलसाठी डब्बा 449. क्वालिटी आहे रे, भारी आहे. हे बघ, ओरिजिनल स्टील आहे एकदम, भारी आहे. 449 रुपयाला. इकडे तिकडे बघू शकता. टिफिन बॉक्सचे भरपूर अशा व्हरायटी आलेल्या आहेत इथे. नाही, चालूच नाही गेलेलं. हा 299 रुपयाला आहे स्टीलमध्ये. क्वालिटी चांगली वाटते. 499 रुपयाला. 119. बघूया. हां, रब्बर आहे ना, त्यामुळे जेवण वगैरे सांडणार नाही ना.
हवापासून
हां, किती रुपये?
129 रुपये.
129, 119, 119, 129 मध्ये आहेत. 79. हा 49 रुपयाला.
हे जिज्ञासाला द्यायला घ्यायला पाहिजे.
ही मस्त वाटली क्वालिटी. 119 रुपये आहे, 79 रुपये आहे.
हे जिज्ञासाला घ्यायला पाहिजे. तिला असतो ना जिज्ञासाला.
छोटा छोटा मस्त आहे ना.
हा,
हे 99 मध्ये गरम राहू शकतं. स्टील लंच बॉक्स आहे 99 रुपयामध्ये. याची प्राइस काय आहे?
प्राईस 90.
99 रुपयामध्ये तुम्हाला टिफिन बॉक्समध्ये जेवण वगैरे गरम राहू शकतं. स्टीलची टोप ना, 199. सेट आहे, दोनचा सेट आहे,
स्टेनलेस स्टील. दोनचं तीनच आहे.
तीनचा सेट आहे. 199. खाली कढई बघ, हे क्वालिटी आहे पण 799 जड आहे.
799. जड आहे. जड.
आवाज बघ, कढई बघ, कढई पण आहे, कढई.
ते पण
749 रुपयाला आहे. वेळ बघ आहे ते, क्वालिटी आहे.
हे ॲक्च्युली ना हेल्दी प्रायमर ग्लोव्स हे stainless steel fry तीन आहेत.
stainless steel आहे, म्हणजे ओरिजिनल आहे. हां, इथे वॉटर बॅग आहे 219, 199 पासून सुरुवात आहे. छोटी घेतली तर थोडी स्वस्त पडेल, 149 रुपयाला.
299.
ओके, हा बघ छोट्या छोट्या एकदम एकदम. भाजी कटिंग करायचं, कांदे वगैरे 199. देवासाठी जे लागणार सर्व आहे ना, 69.
टोटली आहे म्हणजे.
ते असं
हे बघा, हे दिवे बघू शकता 79 रुपयाला ब्रासमध्ये, सामान आहे खाली.
हे काय ब्रास दिवा सेट
169.
ते असे ना दिवाळीतून घ्यायला पाहिजे, दोन असे ठेवायचे दरवाजात जोडी.
छोटे आहेत ना, छोटे छोटे मस्त.
हा, ते पण ते लावते, हे लावून ठेवायला पाहिजे.
स्टोरेज बॉक्स 109 रुपये. मग वगैरे आहेत भरपूर 49 रुपयामध्ये. मग हे भाजी वगैरे ठेवायला, फळं वगैरे ठेवायला भारी आहे ना हे.
हा.
249 रुपये. फ्रीजमध्ये आरामात राहील, फ्रीजमध्ये पण ना, भारी आहे ना.
सेट असं निघालता जाते.
सेलोमध्ये 229 रुपयाला लंच बॉक्स आहे.
पण नाही पण
हां, ओपन पण हे भारी आहे, सेलो कंपनीचं आहे. चेन वगैरे दिलेलं आहे, म्हणजे बॅग दिले आणि असं डिझाईन आहे बघा. 140मध्ये सेट आहे. काय आहे?
बास्केट आहे काय नाही,
काय आहे हे? काय पण ठेवता येईल ना ते, कांदे वगैरे, कोथिंबीर कांदे ठेवू शकतो, काय पण ठेवू.
ऑर्गनायझर आहे. 299.
काय आहे? हे बादलीच आहे ना, 299.
बकेट आहे. हा, बस.
ओके, 249. टप क्वालिटी आहे पण टपची. 99 रुपयाला बघ.
ते 150 रुपयाला.
डिझाईन बघू शकता, भारी आहे.
हा, बरे आहे ना, भारी आहे.
199 रुपयाला. 149मध्ये सेट आहे पुरा 6 पीसचा. जशी क्वालिटी अशी याची. 159, हा 169ला सेट आहे. 159ला बरणी आहे ते बघा. कडधान्य वगैरे ठेवू शकता, ड्रायफ्रूट काचेचे आहेत, ड्रायफ्रूट वगैरे ठेवू शकता.
काचेचे आहेत पण ग्लास ग्लास ग्लास.
काचेच्या बरण्यात 159 रुपये. वरती आहेत ते 69. सूप वगैरे प्यायला 49.
49 रुपये पूर्ण सेट 49.
6 आहेत ना.
हा,
राई जिरा हळदीसाठी 29 रुपये.
29.
राई जिरं हळद ठेवू शकतो आपण.
छान आहे सेट, छान आहे पण सेट सेट मस्त आहे, भारी आहे.
काचेचे. हां, ठीक आहे. मीठ किंवा हे बडीशेपसाठी, मीठसाठी आहे ना.
प्रिंगलसाठी हे टाकतात ना मीठ.
मिरची पुढे.
हा,
इकडे बघतो ते आपलं डिनरचा सेट बघायला मिळतं. 119 रुपये, 79 रुपये. ह्या पण 79 वाले 79.
रेट वेगवेगळ्या प्रकारचे
ही 49 रुपयाला आहे.
हलक्याचा हे बघ, 79ला.
ही 89 रुपयाला.
सगळे
हे बघ 79, 69.
पुरा सेट येतो असं.
ओके, पण ही 29 रुपयाला आहे, 29 आणि ही आहे 69.
फ्लॉवरचं. हम्म.
इकडे आपल्याला बघता पाहायला मिळतं चहाचे कप सेट आहे पुरा 399, 299, 249, 199.
माहित नाही लागत.
आता हे बघतो आपण कॉफी मग. हे हो 249ला कोणाला एकदम गिफ्ट द्यायला मस्त आहे ना.
हम्म.
हा बघ पण 249. हा काय ऍक्च्युली ना, वेगळंच मटेरियल वाटतंय. 249. हा बघ भारी आहे. हा बघ
सूप आहे, सूप सेट.
249. हा 99 रुपये.
भारी आहे.
हे 99 रुपये बघ.
वेगवेगळे आयटम. हात हात तुमचा हात असा काय झाला? काढा ना ते.
अरे पडेल ते 99 रुपये. आणि भरपूर सारी व्हरायटी आहे बघ कॉफी मगसाठी.
हा बघा.
बघूया, भारी दिसते ना,
हम्म.
जबरदस्त. किती मस्त आहे बघ, हे आहे. छान आहे.
हम्म. 150 रुपये.
149, 99, 99, 79.
150 रुपये. क्लासी वाटतं.
मस्त मस्त आहेत ना.
हम्म.
हा मस्त आणि कलरफुल आहे एकदम भारी आहे. टेबल 229. काढ, क्वालिटी वाटते थोडी. सिंगल हाईट पण आहे थोडी. हा 199.
लहान.
किती आहे? 279. हा 559, 599, 399 रुपयाला. पण क्वालिटी आहे ना थोडी, प्लॅस्टिकमध्ये क्वालिटी आहे.